एका गावात श्याम नावाचा शेतकरी राहत होता. तो कष्टाळू होता, पण त्याला आयुष्यात नेहमी संघर्षच करावा लागत होता. शेतात कधी पीक चांगलं यायचं तर कधी नसायचं. घरात कधी भरभराट तर कधी ओढाताण. तरीही श्याम नेहमी प्रामाणिकपणे काम करत असे. एकदा तो जंगलातून जात असताना त्याला एक वृद्ध साधू भेटला. साधूने विचारलं, "बाळा, तू इतका चिंतेत का आहेस?" श्याम म्हणाला, "माझं आयुष्य कष्टाने भरलं आहे महाराज. माझ्या मेहनतीचं फळ मला कधी मिळत नाही." साधू हसले आणि त्यांनी श्यामला एक लहानशी मातीची पिशवी दिली. "ही पिशवी जादुई आहे, पण लक्षात ठेव, ती फक्त त्याच वेळी उपयोगी पडेल जेव्हा तू ती दुसऱ्यांच्या भल्यासाठी वापरशील. स्वतःसाठी उपयोग केला तर तिचं सामर्थ्य नष्ट होईल." श्यामने ती पिशवी घरी आणली. दुसऱ्या दिवशी गावातल्या एका गरीब कुटुंबाला अन्नाची गरज होती. त्यांनी पिशवी हातात घेतली आणि मनापासून प्रार्थना केली. अचानक पिशवीतून धान्य बाहेर पडू लागले. हळूहळू त्यांनी गावातल्या अनेकांना मदत केली. कुणाला औषध मिळालं, कुणाला धान्य, कुणाला कपडे. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण श्याम सगळ्यांना मदत करत होता. काळानुसार श्यामचं जीवन बदललं. त्याला स्वतःच्या शेतातही चांगलं उत्पन्न मिळू लागलं. गावकरी त्याचा मान करू लागले. साधूचं वचन खरं ठरलं. खरा उपहार म्हणजे इतरांना दिलेला आनंद. जेव्हा आपण इतरांसाठी जगतो, तेव्हा विश्व आपल्यासाठी उघडं होतं. कथेतील बोध: खरी जादू वस्तूत नसते, ती आपल्या विचारात आणि कृतीत असते. जेव्हा आपण दुसऱ्यांना मदत करतो, तेव्हा आपलं स्वतःचं जीवन समृद्ध होतं. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कथा ऐकायला आवडतात ते नक्की सांगा.